स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी मेघा, सगळ्या गोडताईंचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर चालली आज सकाळी सकाळी साफसफाई, कारण की उद्या आहे गुरुवार. रोजची कामं वगैरे झालेली आहेत माझी सगळी घरातली, म्हणून म्हटलं आज जरा हॉल आवरावा, कारण की हॉलमध्ये जरा मंदिर वगैरे पण मला खाली ठेवायचं होतं. तो टेबल काढायचा आहे मंदिराखालचा. आणि ह्या जाळ्या ते रोज संध्याकाळी धूप लावते, त्यामुळं त्या धुरामुळं ते जाळ्या व्हायला लागल्या सकाळ संध्याकाळ अगरबत्ती वगैरे लावल्यामुळं. आणि ते कलर आत्ता दसऱ्याला दिलेला आहे म्हणून ते सगळं दिसून येतात लगेच त्या जाळ्या, किती पण काढल्या तरी. हे अडकवायचं लटकणे हे आरो सारखा घेतो खेळायला, त्याला लक्षात आलं की 2-3 दिवसातून काढायला सांगतो तो, काढून त्याला द्यायचं, त्याचं खेळून झालं की परत वरती ठेवून टाकायचं, असं आहे. म्हटलं थोडेसे चेंजेस करावे, कारण की मंदिरचं असं होतं की रोज मला पूजा करायला वेळ लागतो आणि उभं राहून पूजा करावी लागते, म्हणून मी ते मंदिर आज काढणार आहे आणि फक्त चौरंगावर खाली ठेवणार आहे. अगोदर पण खालीच होतं, हा टेबल आत्ता 2 महिने झाला आणलेला आहे, म्हणून मी ते टेबलवरती ठेवलं होतं. बाकी हॉलमध्ये काहीच नाही, ह्या साईडला दिवाण आहे आणि हे एकच मिरर स्टँड आहे. बाकी ह्या कपाटाचे जे दोन्ही बाजू आहेत त्या बेडरूममध्ये आहेत आणि हे बाहेर असावं काहीतरी, मग खूपच हे होते, मोकळं मोकळं हॉल होते, म्हणून हे ठेवले फक्त बाहेर. आणि सारखं लागतात तर सगळं त्याच्याचमध्ये बरंचसं सामान ठेवलं आहे आपलं बारीक सारीक सगळं, त्यामुळं म्हणून हे हॉलमध्ये एवढंच ठेवलं आहे. आणि इकडं मंदिर आहे आणि ह्या 2 चेअर आणि दिवाण एवढंच आहे. TV वगैरे भिंतीला लावलं आहे, त्यामुळं हॉल मोठा आहे आणि मग ते सगळं व्यवस्थित म्हणजे ठेवायला पण लागतं. बाकी काय हॉलमध्ये जास्त सामान नाही आहे, म्हणून म्हटलं आज जाळ्या काढून घ्याव्या सगळ्या. उद्या गुरुवार आहे, मागच्या गुरुवारीसुद्धा मागच्या गुरुवारीच गुरुवार आहे म्हणून मी बुधवारी सगळं आवरलं होतं, तरीसुद्धा 8 दिवसात परत आहेच झालं आहे तिकडं. कलर द्यायच्या अगोदर दिसून येत नव्हतं, पण आता हा कलर आधी वेगळा कलर होता, आता पिंक कलर दिला आहे, त्याच्यामुळं त्या जाळ्या लगेच दिसून येतात वरती बघितलं की, म्हणून ते साफ करावंच लागतं. आणि बाहेरून येणाऱ्या माणसांना असं वाटतं की घरातच असते दिवसभर, हिला काय काम आहे, त्यामुळं मग ते करावंच लागतं व्यवस्थित. जर घर नाही दिसलं तर मग ते बरोबर नाही वाटत. इकडे हे स्टँड तुटून गेलं, त्यामुळं मला मोबाईल कुठे ठेवायचा हे कळत नाही आहे सध्या. ऑनलाईन ऑर्डर केलेला आहे मी स्टँड, पण नाही भेटला अजून, आलेलं नाही आहे ते, आणि कसं येते आता काय माहीत. त्यामुळं म्हटलं तोपर्यंत कसं तरी मोबाईल ॲडजस्ट करा म्हणून व्हिडिओ पण नाही अपलोड केले मी. 2-3 व्हिडिओ कसे मी केलेले आहेत, पण ते एडिट करायला वेळच नाही भेटला. आणि प्रॉब्लेम मेन असा आहे की मोबाईल ठेवायचा प्रॉब्लेम. आरव इकडं मला त्रास देत होता, मध्ये मध्ये करत होता, कारण की त्याचं एकदा बडबड सुरू झाली की तो फक्त बडबडच करत राहतो. हे कशाला करते, काय करायचे, कशासाठी, कुणाचं, कधी काय, लय असे त्याचे प्रश्न असतात.
म्हणून मी आता हे म्हटलं टेबल साईडला ठेवावा, कारण की 2-3 प्लॅन्ट आहेत माझ्याजवळ. किचनमध्ये मी एक ठेवलेला आहे आणि त्याला कसलंच ऊन लागत नाही. आता ऊन तर कुठे येतच नाही आहे आमच्या घरामध्ये, त्यामुळे काय उन्हाचा प्रश्नच नाही आहे. पण ते ठेवायला जागा नाही आहे, त्याच्यामुळं मग ते बाजूला ठेवून दिलेत. आणि मला तर खूप झाडं लावायला आवडतात आणि बाल्कनीमध्ये आहेत ते झाडं. त्या झाडांचं असं होतं आहे की झाडं आपण लावतो, नर्सरीमधून आणतो तेव्हा छान असतात, 1-2 महिने ते चांगले राहतात आणि नंतर त्यांना काय होतं काय माहीत, त्याला एक पण फुल येत नाही, एक पण फुल येत नाही त्या झाडांना. सगळे झाडे आणून बघितलेत मी, त्यामुळे आता नर्सरीमधून झाडं आणायचे बंद केले. हे मनी प्लांट आणि थोडंसं ते शोच वगैरे लावलेले आहे मी घरातलंच, तर ते त्या टेबलवर ठेवायचं होतं मला, कारण की हे TV आत्ता वर भिंतीला बसवून घेतला आहे. अगोदर TV टेबलवरच होता आणि TV बसवताना हे लक्षात आलं नाही की इथे ही जी काच बसवलेली आहे TVच्या खालची, ही थोडीशी मोठी बसवायला पाहिजे होती आणि त्याच्या खाली अजून 1-2 काचा बसवायला पाहिजे होत्या, म्हणजे ह्या छोट्या छोट्या वस्तू ठेवता आल्या असत्या. पण ते तेव्हा लक्षात आलंच नाही, तेव्हा फक्त तो DTH ठेवण्यापुरताच तो काच आणला आहे आणि तिथे बसवलेला आहे. आणि आता असं होतं की दुसरं काहीच ठेवता येत नाही आहे मला हॉलमध्ये. काय ठेवायचं म्हणलं की कुठे ठेवायचं असा प्रश्न पडतो आहे. आणि पूर्ण हॉल मोठा आहे, तो रिकामा रिकामा पण बरोबर वाटत नाही, त्याच्यामुळं मग मी म्हटलं आता थोडं टेबलच काढते आणि टेबलवरती ज्या बाकीच्या वस्तू ठेवलेल्या आहेत त्या टेबलवर ठेवणार आहे. कारण TVच्या इथं पण मी एक ते छोटंसं झाड ठेवलं आहे आणि ते गाई पण ठेवली आहे, पण त्यांना ते जागा पुरत नाही आणि तिथेच रिमोट असतो आणि तिथंच DTHचा बॉक्स आहे, त्यामुळं मग म्हटलं थोडंसं टेबलवरच ठेवावं. मग टेबल इकडं सेट केला आहे मी, कारण की एवढं अडचण पण होत नाही आहे, मोकळंच असल्यामुळं भरपूर हॉल. मी म्हटलं थोडंसं असं जुगाड लावलं आहे, तेवढे झाडं टेबलवर ठेवले तर जरा छान वाटेल. कोण पटकन घरात आलं बाहेरचं वगैरे तरी दिसायला पण जरा छान वाटतं, नाही तर सगळं पण ते एवढा मोठा हॉल आणि मोकळं मोकळं ते पण नाही बरोबर दिसत. म्हणून मग मी आता असं करते. एक बॉटल, ही बॉटल खूप छान आहे, त्या बॉटल मला त्या शेजारच्या ताईने दिल्या होत्या आणि एक बॉटल काल माझ्याकडून तुटली, मी ती ते दुसरीकडे ठेवायला गेले, ती पडली हातातून आणि एक तुटून गेली, आता ही एकच राहिली आहे. ती खूप छान होती. इकडे आरवचं असतं काहीतरी. हे सगळं TVजवळ ठेवलं होतं मी आणि खूप अडचण होत होती ते DTH आणि ते सगळं ठेवायला, त्यामुळे मग हे सगळं टेबलवर ठेवते आता शोचं, कारण की असं कॉर्नर वगैरे असं काही नाही आहे हॉलमध्ये, त्याच्यामुळं काही ठेवताच येत नाही कुठं. संक्रांतीसाठी एक पार्सल मागवलं होतं, ते पार्सल आत्ता आले. थांब ना, ह्याला लई घाई असते, काय आणलं की पटकन ओपन करून बघायचं.
मला मम्मी दे ना मला मम्मी. कुठे माझी?
अरे बघ ते उघडून, खराब असेल तर देऊन टाकायला, चांगलं आहे का बघू.
Mummy mummy
मुखरण दाखव तुझी सगळ्यांना, कसली मुखरण तुझी?
बघा सर्वांना.
बघा सर्वांनी, ही मुखरण आहे. ह्या गाडीचं नाव त्यांनी ठेवलंय मुखरण. आणि अजून एक गाडी आहे, त्याचं नाव काय? दुसरं कलवरी. एकीचं नाव ठेवलंय आणि एकीचं ठेवलंय मुखरण. तर हा करंडा मागवला होता, 170 रुपयाचा आलेला आहे. मीशोवरून घेतला आहे संक्रांतीसाठी. छान आहे, जड वगैरे आहे. हे पॉलिश वगैरे काय माहीत जाते का कसं, भारी आहे पण संक्रांतीसाठी. कारण की बाई मागच्या वर्षी घेतला तो
मम्मी बसत नाही.
जरा वेगळा पाहिजे ना, पण जरा प्रॉब्लेम
बसत नाही. मोठा
लोकं उघडत नाही, दाबत नाही. छान आहे पण ह्याच्या खालचे स्क्रू काढून आपण हे सेपरेट पण करू शकतो. खालचं स्टँड नको असेल तर. भारी भेटले 170मध्ये. झालं सगळं आत्ताच हॉलमधलं आवरून. आता आरू बसलाय खेळत, त्याचं खायचं प्यायचं झालेलं आहे सगळं. दिवाणवर त्याने खेळणी ओतलेत, दिवसभरात तो इथे खेळत बसणार. इकडे मी टेबल सेट केला आहे टीव्हीच्या खाली, कसा वाटते बघा. जास्त काही नाही त्याच्यावर ठेवलं, कारण खूप गर्दी गर्दी पण छान दिसणार नाही. तर चला बाय. कसा वाटला ब्लॉग सांगा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.